भुसावळ शहरातील टिंबर मार्केट परिसरातील श्री शिवाजी सर्वोदय छत्रालय द्वारा संचलित श्री संत गाडगे बाबा हायस्कूल आवारात 1974 साली भुसावळ तहसीलदार बेंडाळे यांच्या अध्यक्षतेत पालिका सदस्य देविदास भोडे यांच्या हस्ते महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अर्धाकृती पुतळ्याची स्थापना करण्यात आली होती. आज रोजी पुतळ्याच्या चारही बाजूंनी उभारण्यात आलेल्या मेघडंबरीची दुरवस्था झाली असल्याचे दिसून येत आहे. दुरवस्था झालेल्या मेघडंबरीबाबत श्री शिवाजी सर्वोदय छत्रालय संस्थेच्या वतीने 2 महिन्यापूर्वी पालिकेकडे छत दुरुस्त करण्याच्या मागणीचे अर्ज देण्यात आले असूनही पुतळ्यास असलेल्या या नक्षीदार छताच्या दुरुस्तीकडे पालिकेने दुर्लक्ष केले असल्याने सध्या स्थितीतील नक्षीदार छत कोणत्याही क्षणी कोसळून महाराजांच्या पुतळ्यावर पडून अनर्थ घडू शकतो. याबाबत पालिकेकडे तक्रारही केली असूनही याची दखल घेतली जात नसल्याचे प्रहार जनशक्तीचे माजी शहर अध्यक्ष लव झाडगे यांनी सांगितले. खांब तुटून महाराजांच्या पुतळ्यावर पडल्यास प्रशासनाच्या संबंधित अधिकाऱ्यांवर राष्ट्रपुरुषांच्या प्रतिमेची विटंबना केल्याबद्दल फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणीही करण्यात येईल. तरीही पालिकेने याकडे लक्ष देऊन आपल्या कर्तव्यात कसूर न करता, महाराजांचा अपमान न करता या नक्षीदार छताचे नूतनीकरण व्हावे. तसे न झाल्यास येत्या 15 ऑगस्ट रोजी लाक्षणिक उपोषण करण्यात येईल, असा इशारा शिवप्रेमी लव झाडगेंनी सोशल मीडियाच्या माध्यमातून दिला आहे. Bureau report, Mahanews 19, Bhusawal.